नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Maths Magic World या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण एका नवीन सिरीजला सुरुवात करत आहोत. तर यामध्ये आपण जे स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजेच कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जे गणित विचारले जातं ते गणित आपण इथे घेणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आणि शक्य होईल अशा ठिकाणी ट्रिकचा वापर करून आपण एक्झाम्पल यामध्ये सोडवणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे गणित घेणार आहोत. तर यामध्ये सुरुवातीला आपण संख्या व संख्यांचे प्रकार हा टॉपिक अगोदर पाहणार आहोत. तर यामध्ये सुरुवातीला अंक आणि नंतर संख्या याविषयी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत आणि सोबतच जिथे कुठे एक्झाम्पलची गरज आहे अशा ठिकाणी आपण एक्झाम्पल सुद्धा घेणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवात करूया. सुरुवातीचा जो टॉपिक आहे आपला तो आहे अंक. ठीक आहे, तर अंक बघा कुठले असतात तर शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ हे सर्व अंक आहेत. ठीक आहे, एकूण दहा अंक असतात. तर यांची सुरुवात शून्यापासून होते आणि शेवट नऊ. ठीक आहे, म्हणजे शून्यापासून सुरुवात होते आणि शेवट नऊ वरती होत असतो. नऊच्या नंतर तुम्हाला सर्व संख्याच मिळत असतात. आता एकंदरीत या सुद्धा संख्याचे हे जे अंक आहेत हे अंक सुद्धा संख्या होतात. काय अंक सुद्धा संख्या असतात आणि याच्या नऊच्या नंतर डायरेक्ट आपल्याला संख्या मिळायला सुरुवात होते. हे तर संख्या आहेच आहे. ठीक आहे, मग यामध्ये काही संख्या एक अंकी असतात, काही दोन अंकी, काही तीन अंकी, काही चार अंकी, पाच अंकी या पद्धतीने. मग आता या संख्या कशा ओळखणार आपण? तर ज्या संख्येमध्ये तुम्हाला एकच अंक दिसत असेल ती संख्या झाली एक अंकी संख्या. म्हणजे जे जे आपले अंक आहेत त्याच तेच अंक म्हणजे आपली एक अंकी संख्या होणार आहे. ठीक आहे, दोन अंकी संख्या म्हणजे काय, त्यामध्ये दोन अंक असणार आहेत. मग ते सारखे सुद्धा असू शकतात किंवा वेगवेगळे सुद्धा असू शकतात. तर त्यांना आपण दोन अंकी संख्या म्हणणार आहोत. तीन अंकी संख्या की ज्याच्यामध्ये तीन अंक असतील. तर अशा पद्धतीने अंक तुम्हाला मोजायचे त्या संख्येमध्ये किती आणि त्यावरूनच तुम्ही सांगू शकता की ती संख्या किती अंकी. आता साधारणतः कुठलीही संख्या असेल तर ती संख्या या अंकांचा वापर करूनच बनलेली असते. म्हणजे तुम्हाला एकंदरीत काय त्या संख्येमध्ये यामध्ये यामधीलच कुठले तरी अंक तुम्हाला दिसतील, कदाचित ते अंक रिपीट सुद्धा झालेले असतील. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या संख्या बनत असतात. जसे की आता इकडे बघा, पाचशे पंचावन्न ही एक तीन अंकी संख्या आहे. याच्यामध्ये तीन अंक आलेले आहेत, एक दोन तीन. हालाकी याच्यामध्ये पाच हा अंक रिपीट झालेला आहे, पण तरी पण मोजताना आपण याच पद्धतीने मोजणार आहोत, एक दोन तीन. तर या संख्येमध्ये तीन अंक आहेत म्हणून ही तीन अंकी संख्या झालेली आहे. यासाठी फक्त एका अंकाचा उपयोग झालेला आहे राईट करण्यासाठी, पण तो रिपीट झालेला आहे तो अंक. ठीक आहे, अजून एक बघा चाळीस, या संख्येमध्ये दोन अंक आहेत, तर ही झाली दोन अंकी संख्या. म्हणजे तुम्हाला फक्त संख्या दिलेली असेल, त्या संख्येमध्ये किती अंक आहेत ते तुम्ही मोजा आणि त्यावरून ठरवा ती संख्या किती अंकी आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. ठीक आहे, आता यानंतर बघा एक अंकी संख्या कुठली असणार आहे, तर एक अंकी संख्या कुठून कुठपर्यंत असते, एक ते नऊ पर्यंत. ठीक आहे, एक ते नऊ पर्यंत तुम्हाला एक अंकी संख्या मिळतात. दोन अंकी संख्या दहा ते नव्याण्णव पर्यंत मिळतात. तीन अंकी संख्या शंभर ते नऊशे नव्याण्णव. ठीक आहे, चार अंकी संख्या एक हजार ते नऊ हजार नऊशे नव्याण्णव पर्यंत. तर हे याच पद्धतीने चालू राहते समोर. नंतर तुम्हाला पाच अंकी संख्या मिळेल, सहा अंकी संख्या मिळेल या पद्धतीने. इकडे तुम्हाला लहानात लहान संख्या मिळते, म्हणजे बघा एक अंकी संख्येतील लहानात लहान संख्या एक आणि मोठ्यात मोठी नऊ. त्याच पद्धतीने दोन अंकी संख्येमध्ये लहानात लहान संख्या आहे दहा आणि मोठ्यात मोठी नव्याण्णव. तीन अंकी संख्येमध्ये लहानात लहान संख्या शंभर आहे आणि सर्वात मोठी संख्या नऊशे नव्याण्णव आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला चार अंकी संख्येत लहानात लहान संख्या एक हजार मिळते आणि मोठ्यात मोठी संख्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव. याच पद्धतीने तुम्ही पाच अंकी संख्या, सहा अंकी, सात अंकी अशा सर्व संख्या तुम्ही काढू शकता. ठीक आहे, तर एकंदरीत या अंकांचा उपयोग करूनच आपल्याला या सर्व संख्या मिळत असतात. ठीक आहे, आता यानंतर बघूया एक ते शंभर पर्यंत यामध्ये शून्य, एक, दोन, तीन हे जे आपले अंक आहे हे किती वेळेस येतात. ठीक आहे, तर इथे बघा एक ते शंभर पर्यंत मिळणारे अंक. आता बघा एक ते शंभर पर्यंत शून्य हा किती वेळेस येतोय, अकरा वेळेस येतोय. एक हा एकवीस वेळेस येतोय, दोन वीस वेळेस, तीन वीस वेळेस, चार हा सुद्धा वीस वेळेस आलेला आहे, पाच वीस वेळेस येतो, सहा वीस वेळेस, सात सुद्धा वीस वेळेस, आठ सुद्धा वीस वेळेस आणि नऊ सुद्धा वीस वेळेस. एकंदरीत काय, सुरुवातीला बघा शून्य हा अकरा वेळेस आलेला आहे, आणि एक हा एकवीस वेळेस. हे दोन तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायचे आणि बाकीचे सर्व हे वीस वेळेस आलेले आहे. याच्यावरतीही बऱ्याच वेळेस क्वेश्चन विचारले जातात. आता हे आपण एक ते शंभर पर्यंतच बघितलं, तर तुम्हाला यापेक्षाही वेगळ्या संख्या दिलेल्या असू शकतात आणि त्या ठिकाणी तुम्हाला कुठलाही अंक किती वेळेस आलेला आहे हे अशा पद्धतीचा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर आता यानंतर आपण नैसर्गिक संख्या हा टॉपिक पाहूया. यानंतर बघूया नैसर्गिक संख्या. तर इथे बघा नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्या हा एक संख्यांचा समूह आहे आणि या समूहाला कॅपिटल एन ने डिनोट केले जातं, म्हणजे दर्शवले जातं आणि याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Natural numbers. आता यामध्ये कुठल्या संख्या येतात? तर यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असे ही सिरीज जी आहे संख्यांची ही याच पद्धतीने समोर चालू असते आणि शेवटची संख्या इथे सांगता येत नाही म्हणून काय घेतलं? इन्फिनिटी, म्हणजेच काय? अनंत. म्हणजे इथे शेवटची संख्या आपल्याला सांगता येत नाही. तर या ज्या संख्या आहेत, या संख्यांना आपण नैसर्गिक संख्या म्हणतो. आता ह्या ज्या संख्या आहेत या संख्या साधारणतः काही गोष्टी मोजण्यासाठी वापरल्या जातात. जसं की एखादा एरिया पर्टि काही एरिया असेल त्या एरियामध्ये असलेली झाडांची संख्या किंवा एखाद्या क्लासरूम मध्ये ठेवलेल्या बेंचची संख्या, तर या पद्धतीच्या गोष्टी काउंट करण्यासाठी म्हणजे मोजण्यासाठी ज्या संख्या वापरल्या जातात त्या नैसर्गिक संख्या असतात. तर या संख्यांना मोज संख्या सुद्धा म्हटले जाते, कारण त्या मोजण्यासाठी वापरल्या जातात. ठीक आहे, तर या झाल्या आपल्या नैसर्गिक संख्या. आता या संख्यामध्ये सर्वात लहान संख्या कुठली असणार आहे? संख्या कुठून स्टार्ट झाली आहे? एक पासून सुरुवात झालेली. मग सर्वात लहान नैसर्गिक संख्या कुठली असणार आहे? एक असणार आहे. सर्वात लहान नैसर्गिक संख्या काय मिळते आपल्याला? एक मिळते. ठीक आहे, आता ही जी सिरीज आहे संख्यांची ही याच पद्धतीने पुढे जाते, डॉट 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 इन्फिनिटी, म्हणजे शेवटची संख्या आपल्याला माहित नाहीये. मग शेवटची संख्या आपल्याला माहित नाही, मग सर्वात मोठी संख्या सांगता येणार आहे का? नाही. म्हणून इथे काय घेतलंय आपण? सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही. ठीक आहे, ते आपण सांगू शकत नाही. यानंतर बघा काय म्हटलंय, क्रमवार नैसर्गिक संख्यातील फरक एक आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल क्रमवार म्हणजे काय नेमकं. ठीक आहे, क्रमवार म्हणजे एकामागे एक, एक नंतर दुसरा, तर त्याला म्हणतात क्रमवार. म्हणजे बघा एक नंतर लगेच कोण आलंय? दोन, दोन नंतर लगेच कोण येतंय? तीन, तीन नंतर लगेच कोण येतंय? चार. तर ही जी पद्धत आहे याला काय म्हणतात? क्रमवार, एका मागे एक म्हणजेच काय? क्रमवार. तर इथे काय म्हटलंय, क्रमवार नैसर्गिक संख्येतील फरक एक आहे. म्हणजे कुठल्याही तुम्ही दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घ्या, ठीक आहे, तर त्यांच्यामध्ये तुम्हाला एकचाच फरक मिळणार आहे. जसं की समजा आपण दोन आणि तीन घेऊन बघू, ठीक आहे, तर यांच्यातील फरक कसा असणार आहे? तीन वजा दोन करावं लागेल आपल्याला. तीन वजा दोन किती मिळतोय? एकच मिळतोय. इथे पाच आणि सहा घ्या, काय मिळणार तुम्हाला? सहा वजा पाच एक. तर या पद्धतीने तुम्ही कुठल्याही क्रमावर दोन संख्या घ्या, नैसर्गिक संख्या, त्यामध्ये तुम्हाला फरक किती मिळणार आहे? एकच मिळणार आहे. तर एक थोडी मोठी संख्या घेऊ वाटलं असतं, पाचशे एकावन्न एक संख्या घेतली आपण आणि पाचशे एकावन्न नंतर कोण येणार आहे? पाचशे बावन्न ही संख्या येते. आता या दोन्ही क्रमवार संख्या झाल्या, बरोबर आहे. एकावन्न नंतर बावन्न येते, तर यांच्यातील बी फरक तुम्हाला एकच मिळणार आहे. पाचशे बावन्न वजा पाचशे एकावन्न किती मिळणार आहे? एक. तर संख्या कुठल्याही घ्या, फक्त कशा पाहिजे तुम्हाला? नैसर्गिक क्रमवार संख्या, दोन क्रमवार संख्या घ्यायच्या नैसर्गिक, त्याच्यामधील फरक तुम्हाला किती मिळणार आहे? एकच मिळणार आहे. तर अशा पद्धतीच्या ज्या संख्या असतात त्यांना काय म्हणतो आपण? नैसर्गिक संख्या. यानंतर पाहूया पूर्ण संख्या. साधारणतः पूर्ण संख्या हा जो संचय संख्यांचा, याला आपण डब्ल्यू ने दर्शवत असतो, कॅपिटल डब्ल्यू, आणि यालाच इंग्लिशमध्ये होल नंबर्स म्हणतात. आता यामध्ये बघा कुठल्या संख्या असतात, तर शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच डॉट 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 इन्फिनिटी म्हणजे अनंत, या संख्यांना पूर्ण संख्या म्हणतात. आता यामध्ये ह्या ज्या पूर्ण संख्या आहे यांची सुरुवात शून्यापासून होते. कुठून होते? शून्यापासून. नैसर्गिक संख्यांची सुरुवात ही एक पासून झालेली, तर पूर्ण संख्यांची सुरुवात ही शून्यापासून झालेली आहे. म्हणजेच काय, तुमच्या ज्या काही नैसर्गिक संख्या होत्या त्याच्यामध्ये फक्त काय शून्य जर लावला तर तुम्हाला काय मिळतात? पूर्ण संख्या. आता यामध्ये बघा पूर्ण संख्येमध्ये पण शून्यापासून स्टार्ट होतात, पण शेवटची संख्या तुम्हाला इथे सांगता येत नाही कुठली असणार आहे. तर ही जी सिक्वेन्स आहे होल नंबरची, पूर्ण संख्यांची, ही याच पद्धतीने पुढे कंटिन्यू होते. त्याच्यामुळे आपल्याला समोरची संख्या कुठली असणार आहे शेवटची ती सांगता येणार नाही. ठीक आहे, तर या संख्यांना आपण पूर्ण संख्या म्हणतो. आता यामध्ये बघा सर्वात लहान पूर्ण संख्या, सर्वात लहान पूर्ण संख्या कुठली असणार आहे? शून्यापासून सुरुवात झाली म्हणजेच काय, शून्य ही सर्वात लहान पूर्ण संख्या असणार आहे. ठीक आहे, दोन नंबरला काय म्हटलंय, सर्वात मोठी पूर्ण संख्या. आता यामध्ये सिक्वेन्स ही याच पद्धतीने पुढे वाढत जात आहे, तर शेवटची संख्या आपल्याला सांगता येत नाही, म्हणजेच काय सर्वात मोठी संख्या आपण इथे सांगू शकत नाही. तर म्हणून इथे काय म्हटलंय आपण, सांगता येत नाही. यानंतर बघा दोन क्रमवार पूर्ण संख्येतील फरक. आता कुठल्याही दोन क्रमवार पूर्ण संख्या घ्या, त्यांच्यामध्ये तुम्हाला फरक किती मिळणार आहे? एकच. आता आपण तीन आणि चार जर घेतलं तर चार वजा तीन किती होत आहे? एक. तर साधारणतः कुठल्याही तुम्ही दोन क्रमवार पूर्ण संख्या घ्या, त्याच्यामधील जो फरक आहे तो तुम्हाला किती मिळणार आहे? एकच मिळणार आहे. ठीक आहे, यानंतरचा मुद्दा बघा, पूर्ण संख्या हा शून्य आणि नैसर्गिक संख्यांचा समूह आहे. काय म्हटलंय? पूर्ण संख्या हा कशाचा समूह आहे? शून्य आणि नैसर्गिक संख्यांचा. जसं की आपण नैसर्गिक संख्या बघितल्या, नैसर्गिक संख्या एक पासून सुरुवात होते, बरोबर आहे. फक्त त्याच्या समोर जर शून्य लावला तर काय बनते? पूर्ण संख्या. म्हणून इथे काय म्हटलंय? पूर्ण संख्या हा शून्य आणि नैसर्गिक संख्यांचा समूह आहे. ठीक आहे, तर या आहे पूर्ण संख्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला अंक बघितले, ठीक आहे, आणि अंकापासून संख्या तयार होतात हे सुद्धा आपण बघितले. आणि सोबतच या संख्यांना आपण सुरुवात केली आहे, यामध्ये आपण नैसर्गिक संख्या बघितल्या आणि पूर्ण संख्या. तर यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णांक संख्या म्हणजे काय, त्यामध्ये कुठल्या संख्या येतात याविषयीची पूर्णतः माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया.